बाहेर गाठलं आणि भाऊ सांगून टाका की इथे एक मी सभा मंडप बांधील म्हणून. गोपाळरावनं अशाच प्रकारचं स्वामी समर्थ मंदिर जे आहे मंठ्याला, स्वामी समर्थाच्या मंदिरासाठी सुद्धा सभामंडप मागितला होता, तो मंजूर झाला आणि या काही दिवसातच त्याचं काम चालू होईल. इथलच्या सुद्धा सभामंडपासाठी समाजाच्या वतीनं, कासार समाजाच्या वतीनं, संस्थांच्या वतीनं त्यांनी मला कल्पना दिली की इथं आपल्याला एक सभामंडप बांधायचं आहे. हे जुनं हेमाडपंथी मंदिर आहे आणि अशी मंदिरं आता खूप कमी पाहायला मिळतात. वाटूर आहे, खंडेश्वर मंदिर आष्टी आहे, कराळेश्वर महादेवाचं मंदिर कारळ्याला आहे. हेलसला सुद्धा मी खूप वेळा आलो. तिथं महादेवाचं मंदिर आहे, दत्तात्रयाचं मंदिर आहे, गणपतीचं जागरूक देवस्थान मंदिर आहे आणि या सगळ्या मंदिराला सभामंडप आपण दिलेले आहेत. जिथं जिथं गावकऱ्यांनी हेलसमधल्या सभामंडप मागितलं तिथं सगळ्या देवस्थानच्या तिथं पर्यटनचा पैसा दिला, तीर्थक्षेत्राचा पैसा दिला, आमदार निधीतला पैसा दिला. या गावाला खरं तर यायला रस्ता नव्हता. गावात यायचं म्हणलं तर नदीला पाणी असायचं आणि मी मंत्री झाल्यानंतर लगेच डांबरीकरणाचा रस्ता आपण या गावाला दिला. या गावाला दिला असं नाही, मतदारसंघातले 200 गावं आणि वाड्या, वस्त्या, तांडे, बंजारा समाज, आदिवासी समाज, दलित समाज, जिथं जिथं वस्तीवर लोक राहतात तिथपर्यंत 300 गावाला आपण डांबरीकरणाचा रस्ता दिला. 200 गावात 300 सभामंडप बांधले आपण. कोणत्याही गावकऱ्यांनी मंदिर बांधायचं, मग ते विठ्ठल रुक्माईचं बांधा, मग गणपतीचं बांधा, मग कुठलंही मंदिर असेल, देवीचं मंदिर असेल, मंदिर आणि कळस बसला की तिथं माझं सभामंडप आहे. जाणीवपूर्वक गावात जागा नसती, लग्न सोहळे असतात. आता आपणच बसलो पहा, इथं उन्हात बसावं लागलं आपल्याला. सभामंडप हे जे आहे आत्ता टाकलेलं, ह्याच्यातून एवढं ऊन लागतं की उकाडा होतो सगळा, उन्हात बसलेलं परवडतं. त्याच्यामुळं जिथं जिथं गावात अशा प्रकारची मागणी आली तिथं तिथं आपण सभामंडप दिले. 70 गावात दलित वस्तीमध्ये सभागृह दिले, 70 गावात. धनगर समाज जिथं जिथं राहतो तिथं तिथं धनगर समाजासाठी आपल्या राज्य सरकारनं स्वतंत्र योजना आणली, तर ते धनगर समाजाच्याही 40 गावात सभामंडप आहेत. म्हणजे 200 गावात 300 सभामंडपची उभारणी केली. ही आपली शक्ती केंद्र असतात. तुळजा भवानी असेल, कालिका देवी असेल, कोकरसा देवी असेल, देवी अहिल्याबाई होळकर असतील, म्हणजे ही सगळी जी काही मंदिरं आहेत ते अखंड हिंदुस्थानामधल्या प्रत्येक मंदिरामध्ये लोकांची श्रद्धा असते, भावना असते आणि सारे लोक एकत्र येण्याचं ठिकाण कोणतं असतं तर ते मंदिर असतं. जसं अयोध्यामध्ये प्रभू रामचंद्राचं मंदिर होतं आणि 500 वर्षापूर्वी या प्रभू रामचंद्राच्या मंदिरावर बाबर नावाचा एक लुटेरा होता. म्हणजे तो काही साधा माणूस नव्हता. 1 लाख सैन्य घेऊन बाबर आपल्या देशात घुसला आणि देशात घुसल्यानंतर बाबरानं ठरवलं की पहिलं हिंदूंचं देवस्थान कोणतं आहे जिथं या देशातल्या 100 कोटी लोकांना ऊर्जा मिळते, ताकद मिळते, 100 कोटी लोक एकत्र येतात, असं ठिकाण कोणतं आहे तर ते प्रभू रामचंद्राचं मंदिर आहे. आदर्श राजे होऊन गेले, छत्रपती शिवाजी महाराज असतील, प्रभू रामचंद्र असतील, हे आपले आदर्श होऊन गेले. आणि अयोध्याचं मंदिर पाडायचं आणि ते मंदिर पाडलं की हिंदू एकत्र येणार नाही आणि आपण या देशावर राज्य करू. आणि म्हणून बाबरानं त्यावेळेला 1 लाख सैन्य पाठवलं, तलवारी, हत्ती, उंट, घोडे, शस्त्रसाठा आणि हे सगळं सैन्य अयोध्येकडे जात होतं. आणि त्याचं नेतृत्व मीर बाकी नावाचा त्यांचा सेनापती होता बाबराचा. आणि ते मंदिर पाडलं, उद्ध्वस्त केलं की देशावर आपल्याला राज्य करता येईल अशा प्रकारचं बाबरानं ठरवलं होतं. आणि हे सैन्य मीर बाकी नावाचा सेनापती 1 लाख सैन्य होऊन घुसला. त्याच्यात अखंड हिंदू समाजाच्या लोकांनी विरोध केला. त्यावेळेला 1.5 लाखापेक्षा जास्त लोकांचे गळे कापले, त्यांचे खून केले, त्यांचे मुर्दे पाडले आणि हे सैन्य थेट अयोध्येमध्ये घुसलं आणि प्रभू रामचंद्राचं मंदिर पाडलं आणि त्या ठिकाणी बाबराचा ढाचा बांधला. आणि तो ढाचा बांधल्यावर तिथं नमाज पडला जात नव्हता. मंदिरामध्ये नमाज पडलेला त्यांच्या अल्लाला सुद्धा मान्य नाहीये. आणि म्हणून प्रभू रामचंद्राचं मंदिर हे वर्षानुवर्ष, हजारो वर्ष होऊ शकलं नाही. राम बंदिवासात होते, रामाला तिथं दर्शनाला जाता येत नव्हतं. मोदीजी प्रधानमंत्री झाले, 1.5 लाखापेक्षा जास्त लोकांचे गळे कापले, त्यांचे खून केले, त्यांचे मुर्दे पाडले आणि हे सैन्य थेट अयोध्येमध्ये घुसलं आणि प्रभू रामचंद्राचं मंदिर पाडलं आणि त्या ठिकाणी बाबराचा ढाचा बांधला. आणि तो ढाचा बांधल्यावर तिथं नमाज पडला जात नव्हता. मंदिरामध्ये नमाज पडलेला त्यांच्या अल्लाला सुद्धा मान्य नाहीये. आणि म्हणून प्रभू रामचंद्राचं मंदिर हे वर्षानुवर्ष, हजारो वर्ष होऊ शकलं नाही. राम बंदिवासात होते, रामाला तिथं दर्शनाला जाता येत नव्हतं. मोदीजी प्रधानमंत्री झाले, त्यांनी कमिटी नेमवली, वकिलांची एक कमिटी नेमवली, इथं प्रभू रामचंद्राचं मंदिर आहे का बाबरी मस्जिद आहे.
एक न्यायाधीशांची कमिटी नेमवली, तिथं मंदिर आहे का काय आहे, न्यायाधीशांची कमिटी गेली, वकिलांची कमिटी गेली, पुरातत्व खातं आता जे काही अगोदर सूत्रसंचलन करताना सांगितलं आपण की इथं कुठेही उकरलं हेलसमध्ये की वेगवेगळ्या प्रकारच्या मूर्ती निघतात, म्हणजे काहीतरी दैवी शक्ती या हेलसमध्ये आहे की जमिनीमध्ये जिथं तुम्ही खोदकाम कराल, जिथं जिथं मंदिरं होते तिथं मंदिराचे अवशेष सापडतात. हे पुरातत्व खातं नेमवलं आणि 3 खात्याने मिळून सर्वे केला आणि मोदीजींच्या सरकारनं ह्या 3 कमिट्या जर नेमवल्या नसत्या, जसं 60 वर्ष काँग्रेसचं राज्य होतं आणि त्या काळात मंदिर का मशीद हे पुरावे कोर्टासमोर गेले नाही, हा प्रश्न चिघळत ठेवला. मात्र मोदीजींनी वकिलांची कमिटी, न्यायाधीशांची कमिटी, पुरातत्व खात्याची कमिटी तिथं पाठवली आणि तिथं पाठवल्यावर हे प्रभू रामचंद्राचं मंदिर होतं हे कोर्टाला निकाल द्यावा लागला. आणि आता जगातलं सर्वात सुंदर मंदिर आहे, जगातलं, जसं जगातलं सर्वात सुंदर मंदिर अयोध्येमध्ये झालेलं आहे तसं गावागावामध्ये लोक बघा आता इथं बाहेरचे लोकमंडळी येतात, गावातले लोक एकत्र येतात, कंपाऊंड बांधलेलं आहे, चांगल्या प्रकारची झाडं लावलेली आहेत, खाली प्युअर ब्लॉक बसलेला आहे. गावागावात दरवर्षी एक मंदिर तयार होतं, दरवर्षी एक गावामध्ये मंदिर बांधतात लोक. खायला भाकर नाही पण मंदिराची पट्टी मागितली तर कोणी नाही म्हणत नाही. गरिबी आहे, विश्व दारिद्र्य आहे, गावात सप्ताह आहे, गरीबातला गरीब, फाटक्यातला फाटका माणूस, कासार असेल, तेली असेल, तांबोळी असेल, धनगर असेल, मराठा असेल, मातंग असेल, चंबार असेल, कुंभार असेल, सगळ्या समाजाचे लोक एकत्र येतात आणि मंदिराला पैसा कमी पडत नाही, सप्ताहाला पैसा कमी पडत नाही. आणि म्हणून या ठिकाणी आज जे काही यात्रा भरते दरवर्षी आणि या यात्रेचे निमित्त गोपाळराव कातकर आणि ही सगळी कमिटी मला भेटली आणि त्यांनी मला निमंत्रण दिलं आणि मला त्यांनी सांगितलं की इथं एक आपल्याला सभामंडप द्यायचा आहे, तर नक्कीच या महिना 2 महिन्यात 4 महिन्याच्या आत आपण ते सभामंडप या ठिकाणी बांधणीसाठी देऊया. पण आता मी मंत्री होतो त्यावेळेला गोष्ट वेगळी असते, ती ताकद वेगळी असते. नांगर तासात मी 15 कोटी रुपये दिले. मी खंडेश्वर मंदिर गोपाळरावला माहिती असते, तिथं 5 कोटी रुपये दिले खंडेश्वर मंदिरात. सिद्धेश्वर मंदिर महादेव तिथं 30 लाख रुपये दिले. गणपती मंदिर 50 लाख रुपये दिले. तिथं काळा मारुती आहे, चंबार, कुंभार, कासार सगळे लोक खाली राहतात. त्यांनी सांगितलं आम्हाला काळ्या मारुतीला इथं एक सभामंडप द्या, 30 लाखाचं सभामंडप दिलं. मी मंत्री होतो ती ताकद वेगळी होती, मात्र मंत्री असताना आपण कोटीत देत होतो, आता लाखात मिळतंय.
त्याच्यामुळं सुदैवानं काही संधी मिळाली, पुन्हा जगदंबेच्या कृपेनं, कालिका देवीच्या कृपेनं पुन्हा कधी काही भविष्यात मिळालं तर आपण याला तीर्थक्षेत्रात टाकू, याला पर्यटनमध्ये टाकू. आणि एकदा का तीर्थक्षेत्रात घ्यायचं हे आमच्या हातात आहे, म्हणजे कलेक्टरला आम्ही सांगितलं तर तीर्थक्षेत्रामध्ये आपल्याला घेता येईल. पहिल्या वर्षी हे तीर्थक्षेत्रात आणावं लागेल. तीर्थक्षेत्रात आल्यानंतर इथं मोजमाप होतं, इथं दर्शनाला लोक किती येतात, मुक्कामी किती राहतात, या देवस्थानात वर्षभरात किती लोक येतात, त्याचं एक रजिस्टर लिहावं लागतं. आणि ते रजिस्टर लिहिलं आणि वर्षभराचे जर 1 लाख लोक आले, जसं आता नांगर तासामध्ये वर्षभरात श्रावण महिन्यातच 1 लाख लोक येतात, 1 लाख लोकांचे जेवणाचे भंडारे होतात, त्याच्यामुळे आपल्याला तिथं 15 कोटी रुपये देता आले. तसं ही यात्रा भरली की एकूण एक माणसाची नोंद करा, गावातल्या लोकांची नोंद करा आणि रजिस्टरमध्ये नोंदी घ्या की वर्षकाठी या गावात लोक किती येऊन गेले. तीर्थक्षेत्रात घ्यायला तुम्हाला ह्याला काही लागणार नाही. एक ग्रामपंचायतचा ठराव सरपंच तुम्ही द्या आणि ग्रामपंचायतचा ठराव दिला की कलेक्टरकडे आपल्याला तीर्थक्षेत्रात घेता येईल. हेलसचं जे मंदिर आहे ते पूर्वी सुरुवातीला आपण तीर्थक्षेत्रात घेतलं, तीर्थक्षेत्राचं रूपांतर आपण पर्यटनमध्ये केलं आणि म्हणून कोटीत निधी देता आला आपल्याला तुमच्या गावाला. तसं पहिल्या वर्षी याला तीर्थक्षेत्रात घेऊ, डीपीडीसी मध्ये कलेक्टर असतात, सगळे अधिकारी असतात, ग्रामपंचायतचा ठराव आला की डीपीडीसीच्या मीटिंगमध्ये आपण याला तीर्थक्षेत्राचा दर्जा देऊ. पुन्हा वर्षा दोन वर्षाच्या पंचायतचा ठराव सरपंच तुम्ही द्या आणि ग्रामपंचायतचा ठराव दिला की कलेक्टरकडे आपल्याला तीर्थक्षेत्रात घेता येईल. हेलसचं जे मंदिर आहे ते पूर्वी सुरुवातीला आपण तीर्थक्षेत्रात घेतलं, तीर्थक्षेत्राचं रूपांतर आपण पर्यटनमध्ये केलं आणि म्हणून कोटीत निधी देता आला आपल्याला तुमच्या गावाला. तसं पहिल्या वर्षी याला तीर्थक्षेत्रात घेऊ, डीपीडीसी मध्ये कलेक्टर असतात, सगळे अधिकारी असतात, ग्रामपंचायतचा ठराव आला की डीपीडीसीच्या मीटिंगमध्ये आपण याला तीर्थक्षेत्राचा दर्जा देऊ. पुन्हा वर्षा दोन वर्षात याला पर्यटनचा दर्जा देऊ आणि टप्प्याटप्प्यानं या देवस्थानचा विकास करू. कासार समाज हा खूप विद्वान समाज आहे, कधी कोणाच्या भांडणात नाही, कुठल्या राजकारणात नाही. अतिशय आता मी गोपाळरावमुळं पाहिलं, या आष्टीला राहायचे आणि हा समाज खरंच खूप मेहनती आहे, खरंच खूप गरीब आहे आणि प्रचंड हिंदुत्ववादी समाज आहे. राष्ट्राबद्दल प्रेम आहे, हिंदुत्वाबद्दल प्रेम आहे आणि म्हणून मी गेली 30-35 वर्ष या कासार समाजामध्ये जवळून त्यांच्यासोबत राहिलो किंवा या समाजाची मेहनत बघितली, या समाजाचे कष्ट बघितले. हा समाज कसा हिंदुत्ववादी आहे. अरे गोपाळराव काटकर 35 वर्ष माझ्या बरोबर आहेत, स्वतःसाठी कधी काही मागत नाही हा माणूस.
जसं स्वामी समर्थाला मागितलं आणि दुसऱ्यांदा आता इथंच सभामंडप मागितलं. त्याच्यामुळं हा समाज खूप चांगलं काम करणारा समाज आहे. इथं आलेल्या समाज बांधवांना, आमच्या भगिनींना मनापासून या यात्रेनिमित्त मी शुभेच्छा देतो. आपण आम्हाला सगळ्यांना बोलवलं त्याबद्दल आपल्या सगळ्या समाजाचे, आलेल्या सर्व पाहुणे मंडळीचे आभार मानतो आणि माझं बोलणं संपवतो. धन्यवाद.